बीड शहर पोलीस ठाण्यामध्ये संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख यांना धमकावणाऱ्या बालाजी तांदळेचा आणखी एक कारनामा समोर आलाय. गेवराईतील एका मॉलमधून ब्लँकेट्स खरेदी करतानाचा बालाजी तांदळेचा सीसीटीव्ही समोर आलाय. यावरून मोठी खळबळ उडाली आहे. तांदळेनं हे ब्लँकेट्सची खरेदी कुणासाठी केली असा सवाल उपस्थित केला जातोय. बघूया एक रिपोर्ट. बालाजी तांदळेचा आणखी एक कारनामा समोर. ब्लँकेट्स खरेदी करताना सीसीटीव्ही चित्रित. ब्लँकेट्स आरोपीला दिल्याचा देशमुखांचा आरोप. बीड खंडणी प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराडचा साथीदार बालाजी तांदळेचा आणखी एक प्रताप समोर आलाय. गेवराईच्या एका मॉलमधून ब्लँकेट खरेदी करतानाचा सीसीटीव्ही व्हिडिओ समोर आलाय. त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. खरेदी केलेले ब्लँकेट्स बालाजी तांदळेनं पोलीस कोठडीत असलेल्या आरोपींना दिल्याचा आरोप संतोष देशमुखांचे भाऊ धनंजय देशमुख यांनी केलाय.
एक धमकी वजा म्हणजे इशारा पण देण्याचा प्रयत्न केला, घाबरवण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यानंतर हे जे कारनामे आहेत समोर आलेले, 6 तारखेला, 9 तारखेला, त्याच्यानंतर 1 तारखेला तिथं माझ्यासोबत, 4 तारखेला पुन्हा जे विष्णू चाटे आरोपी ते जे गेवराईला होते त्यांना रगी वगैरे पोहोच करणे, केजला आरोपी आल्यानंतर त्यांना पाण्याच्या बॉटल देणे, याच्यावर देशमुख कुटुंबियांना नाही, यंत्रणेनं उत्तर दिलं पाहिजे समाजाला.
संतोष देशमुख यांच्या हत्येचा तपास सुरू आहे. या प्रकरणाशी संबंधित आरोपींचे अनेक सीसीटीव्ही फुटेज येत आहेत. आता समोर आलेल्या सीसीटीव्ही मध्ये वाल्मिक कराडचा साथीदार Balaji Tandle सुद्धा चित्रित झालाय. 1 जानेवारीला Balaji Tandle वाल्मिक कराडची बीड पोलीस ठाण्यात भेट झाली. 1 जानेवारीलाच तांदळेनं पोलीस ठाण्यात धनंजय देशमुखांना धमकावलं. तांदळे विरोधात एसपींकडे लेखी तक्रार देण्यात आली आहे, मात्र अद्यापही कारवाई झालेली नाही. 4 जानेवारीला तांदळेकडून गेवराई येथील मॉलमधून 2 ब्लँकेटची खरेदी करण्यात आली. पोलीस कोठडीतील विष्णू चाटेला ब्लँकेट दिल्याचा संशय आहे. 6 जानेवारीला केज न्यायालयात 4 आरोपींना पाण्याच्या बाटल्या पुरवण्यात आल्या. विष्णू चाटेच्या ऑफिसमध्ये 4 आरोपींसोबत Balaji Tandle ही सीसीटीव्हीत कैद झालाय. संतोष देशमुख हत्या प्रकरणी अनेक बाबी समोर येत असताना बालाजी तांदळेचं सीसीटीव्ही समोर आलंय. त्यामुळे बालाजी तांदळेनं हे ब्लँकेट्स कुणासाठी खरेदी केले असा संशय निर्माण झालाय. आता पोलीस त्याला चौकशीसाठी ताब्यात घेणार का? जर तो या प्रकरणी दोषी असेल तर त्याच्यावर कारवाई होणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. ज्ञानेश्वर पतंगे, Zee 24 taas, Beed.